निरंतर व्याख्यानमालामध्ये थोडंसं मिस म्हणजे कम्युनिकेशन झाल्यामुळं आज थोडंसं नियोजित व्याख्यान कॅन्सल झालं. कॅन्सल झालेलं व्याख्यान पुन्हा ठेवलं गेलं काहीतरी अडचणीमुळं, तांत्रिक अडचणीमुळं आणि मिसकम्युनिकेशनमुळं. तरीसुद्धा एवढी उपस्थिती आणि विषय चांगला आणि खूप छान पद्धतीनं प्रेझेंटेशनही केलं. आर टी ओ म्हणजे वाढते रस्ते अपघात आणि R T R T O प्रशासनाची भूमिका.
रस्ते अपघात आणि आर टी ओ प्रशासनाची भूमिका.
मला वाटतं बेंबरे सरांनाही एक कटू अनुभव आलेला होता औरंगाबादला, त्यांनी सांगितलेला. तसाच अनुभव सर मला उदगीरपाशी मला सुद्धा आलेला होता. म्हणजे समोरचा माणूस कुठल्या पद्धतीनं चालतोय, कुठल्या पद्धतीनं वाहन चालवतोय, कुठल्या पद्धतीनं तो तो म्हणजे वॉकिंग करतोय, या गोष्टीसुद्धा मॅटर करत असताना सुद्धा जनरली टू व्हीलर फोर व्हीलरचा अपघात झाल्यानंतर फोर व्हीलरवाल्याला दोषी धरलं जातं, म्हणजे जे मोठं वाहन आहे त्याला दोषी धरलं जातं. फक्त आपली जबाबदारी एवढी, आपली दक्षता एवढी की आपण नियमाचं पालन करावं. जे नियम परिवहन मंडळानं म्हणजे आर टी ओ कार्यालयाकडून घालून दिलेले आहेत त्या नियमाचं आपण पालन करावं. त्या नियमांच्या म्हणजे पालन आपणच नाही तर त्याचा प्रचार प्रसार आपण या माध्यमातून सुद्धा व्याख्यान असेल, विद्यार्थ्यांना त्याचं कम्युनिकेशन करण्यात असेल त्या पद्धतीनं करावं आणि हे टाळताय कशा पद्धतीने येतील याचं दक्षता घ्यावी. खूप वेगवेगळे पैलू ह्या निमित्तानं कळाले. तुम्ही कुठला तरी एक महत्त्वाचा मुद्दा मांडलात, काहीतरी आता मी विसरून गेलो. ट्रामा केअर सेंटरचा तिडके सरनी मांडले, कारण थोडी माझीच मनस्थिती आज थोडंसं वेगळ्या मूडमध्ये असल्यामुळं मी नव्हतोच खरं तर, तरी पण आता अचानक हे झाल्यामुळं हे झालं. तर मला वाटतं कोणीतरी सांगितलं की आपण पी आय साहेबाला निमंत्रण देऊ याच्या संदर्भात. आपली परीक्षा चालू असताना मरखेलच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांसमोर त्यांचं व्याख्यान झालेलंच आहे. आपल्या महाविद्यालयातल्या आपल्या विद्यार्थ्यांसमोर, आपल्या स्टाफसमोर त्यांचंही एक मार्गदर्शन या निरंतर व्याख्यानमालेअंतर्गत आपण ठेवू त्यांच्या वेळेनुसार, त्यांच्या ह्याच्यानुसार. आणि या पद्धतीनं छान झालं. मला वाटलं आज कदम सरांचं काहीतरी होतं वाटतंय, तर जे आहेत हां जास्तही डि डिले करू नका. सर्वच जे राहिलेले मागच्या वर्षीचे आहेत जास्तही त्याला विलंब लावू नका. दर सोमवारी आपलं ह्या पद्धतीनं या या ठिकाणी किंवा त्या ठिकाणी व्याख्यान संपन्न होईल. झुंजारे सरांचं आपण ठेवूयात. वेगवेगळ्या विषयाची चांगल्या पद्धतीची देवाणघेवाण, चांगल्या पद्धतीचं नॉलेज याच्यातून आपलं सर्वांचं अपडेट होतं आहे. याला आणि एन ई पीला कसं कोरिलेट करता येईल, एन ई पी अंतर्गत आपल्या विद्यार्थ्यांना म्हणजे कदाचित म म्हणजे माझं त्याचा अभ्यास कमी असल्यामुळं मला प्रेझेंट करता येणार नाही, परंतु ह्या विषय तुमचा रस्ते अपघाताबद्दल, रस्ते अपघाताबद्दलची जाणीव जागृती आमच्या विद्यार्थ्या थ्रू समाजामध्ये कशी करता येईल आणि एका अर्थानं तो विषय इंटर्नशिपचा कशा पद्धतीनं होऊ शकेल, मग हाही एक विचार ह्या अनुषंगानं करता आला तर आपण थोडं त्याच्या डीपमध्ये जाऊन करावा, म्हणजे जेणेकरून एन ई पीला पूरक अशा प्रकारचं आपलं ते कार्य विद्यार्थ्यांच्या मार्फत घडून येईल. एवढंच या ठिकाणी मी सांगतो. खूप छान पद्धतीनं आपण बोललात, व्याख्यान दिलात. विषय फक्त भडके सरांच्या शब्दात की सतत टोचणी हवी असते की विषय दिल्यानंतर आपोआप त्या विषयाची तयारी करून आपण बोलायला तयार होतो. जर समजा ही व्याख्यानमालाच नसतील तर हा विषयही तुम्ही अभ्यासला नसता, ना आमच्यासमोर की हा विषय आला असता, ना आपण ह्याच्यावर चर्चा सल्ला मसलत झाली असती. तर हा म्हणून माझं पहिल्यापासून जे सांगणं आहे की ह्याला आपण पॉझिटिव्हली जाऊ सामोरं आणि चांगल्या पद्धतीने रन करू. दुसरं आणखीन महत्त्वाची सूचना या व्याख्यानमालेच्या व्यतिरिक्त की मला वाटतं कुलकर्णी मॅडम, तुम्ही जे कॅन्डिडेट आणलेले आहेत किंवा सर्वच विषयाचे विद्यार्थी जे आहेत, ज्यांचं ज्यांचं A B C account create झालेलं नाही, बरेच विद्यार्थी आर्ट्सचे आहेत, सायन्सच्या बऱ्याच विद्यार्थ्यांचं मॅक्झिमम एटी पर्सेंट विद्यार्थ्यांचं A B C account create झालेलं आहे, परंतु आर्ट्सच्या बऱ्याच विद्यार्थ्यांचं A B C account create झालेलं नाही. त्याच्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांना A B C account create करण्यासंदर्भात मार्गदर्शन करा, त्यांना सूचना द्या. त्याच्याशिवाय त्याच्या गुण म्हणजे त्या बँक त्या अकाउंटमध्ये मार्क क्रेडिट होणार नाही. हे अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांना आपण विद्यार्थ्यांना द्यावी, ही एक सूचना. आणि खूप छान पद्धतीनं झालं. आज सोमवारची सर्वांनी ह्या चोवीस पंचवीसच्या व्याख्यानमालेसाठीचे विषय सर्वांनी द्या, म्हणजे जेणेकरून टाईमटेबल आपल्याला त्या पद्धतीनं तयार करता येईल कमिटीला आणि छान पद्धतीने ही व्याख्यानमाला रन होईल. स संस्कृत आणि हिंदी विभागाच्या वतीने आजचं चर्चासत्र नक्कीच खूप छान झालेलं असणार आहे आणि मला काही कारणास्तव त्याच्यात सहभागी होता आलं नाही, परंतु तुम्ही जे अभ्यास मंडळाचं ते हे केलेलं आहे त्याच्यावरून तुमचं ते काय फोटोचं हे सचित्र, हां खूप छान. वेगवेगळे असे उपक्रम प्रत्येक विभागांना आपल्या आपल्या विभागांतर्गत करा. सव्वीस जुलै इतिहास विभाग जे देशमुख सर, सव्वीस जुलै लवकर येतो आहे, आज आहे बावीस तारीख, अजूनही आपला वक्ता किंवा तो चीफ गेस्ट सैनिक जो आहे तो तयार झालेला नाही, म्हणजे तुम्ही पत्र दिलेलं नाही, त्याच्यात ती जबाबदारी आता तुमची आहे, ते कोण सर्च करून किंवा आपल्यापैकी कोणाच्या संपर्कातला, कोणाच्या नातेवाईकातला जर एक्स मिलिटरी मॅन असेल तर जा देशमुख सरांकडे नाव सुचवा. सव्वीस जुलैला त्याला बोलता येईल किंवा नाही येईल, तो जे काही चार शब्द सांगेल तेच इम्पॉर्टंट आहे, परंतु त्याचा सत्कार कारगिल विजय दिनाच्या निमित्तानं आपल्याला करणं आवश्यक आहे, जो आपला बेस्ट प्रॅक्टिस म्हणून आपण करत आहोत. तर जे कोणी असतील आपणही सुचवा, तुम्ही सर्च करा सर, देशमुख सर तुम्ही पण, हां मठदेव सर, म म त्यांचे कोणी जे आहेत आणि किंवा आणखीन आपल्या माहितीतले असेल तर करा, जेणेकरून हा उपक्रम आपल्याला करता येईल. अभिनंदन पुन्हा जांभळीकर सरांचं. धन्यवाद.
धन्यवाद सर. चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून अध्यक्ष समारोप केला.